कालच नवी मुंबई महानगरपालिकेने आरक्षण जाहीर केलेलं आहे येणाऱ्या निवडणुकीचं या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आरक्षणामध्ये या जो मतदारसंघ आहे बेलापूर आणि ऐरोळी याच्यामध्ये एक महिलांना सीट जादा मिळालेले आहे त्यामुळे पहिली प्रथम तर मी महानगरपालिकेचं अभिनंदन करते की गेल्या पंच्याण्णवपासून ज्यावेळी मी नगरसेविका झाली त्यावेळेपासून आजपर्यंत महिला राजा या महापालिकेत आपण पाहिलेलं आहे महिला महापौर असतील महिला स्टँडिंग चेअरमन असतील किंवा सभापती असतील यावेळी एक सीट जादा मिळाल्यामुळे सगळ्या महिलांमध्ये मुंबईचा एक आनंद आहे आपल्याला माहिती आहे पंच्याण्णवपासून मी जी राजकारणात आल्यापासून ज्या ह्या पहिली सदस्य याचपर्यंत म्हणजे जवळजवळ आज इतकी वर्ष या महानगरपालिकेचा कारोबार पाहिलेला आहे आणि तो पुढे तसा सुरळीत राहावा आणि मला वाटतं आता महिलाच महापौर असेल आमच्या इथे असं वाटतं तर माहिती अजून जाहीर केलेलं नाही पण महिला आलं तर आणखीन एक महिलांना चांगली संधी इथे काम करण्याची मिळणार आहे बेलापूर मतदारसंघ हा प्रामुख्याने आपल्याकडे एकान वॉर्ड आहेत या एकोन वॉर्डमध्ये सगळ्यात जास्त ज्या सीट निवडून येतील भारतीय जनता पार्टीच्या त्या बेलापूर मतदारसंघातून येतील जवळजवळ एकावन्न उमेदवार असताना आपल्याला जवळजवळ इथे चौतीस ते पस्तीस जागा भारतीय जनता पार्टीला अशा चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या मार्जिंगने निवडून येतील आणि जास्त प्रयत्न आम्ही करू तर तर आमच्या जास्त पण उगच अश अतिशय युक्तीने करत पण पस्तीस किंवा चौतीस पस्तीस जागा या आमच्या सहज निवडून येणार आहेत भारतीय जनता पार्टीच्या तर बेलापूरचा हा नवी मुंबईमध्ये वरचष्मा नक्कीच राहणार आहे आणि सगळ्यात जास्त माझ्या मतदारसंघात महिला आलेल्या आहेत त्यामुळे महिला राज हे पुन्हा एकदा माझ्या नेतृत्वात सिद्ध मधून सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येणार आणि महापौर बनवताना सिंहाचा वाटा हा बेलापूर मतदारसंघाचा असणार आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील